राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने इंधन दरवाढीच्या विरोधात राज्यभरात आंदोलन करून सतत पाठपुरावा करण्यात आला होता. केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन केंद्र शासनाने पेट्रोल, डिझेल आणि सिलेंडरच्या दरामध्ये कपात करून पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी करण्यात आल्याने आंदोलन यशस्वी झाल्याच्या आनंदात पेढे वाटप करून जल्लोष करण्यात आला. गेल्या दोन दिवसापूर्वी केंद्र शासनाच्या वतीने इंधन दरामध्ये कपात करून महाराष्ट्रातील जनतेला दिलासा दिला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने संपूर्ण राज्यभरात सातत्याने इंधन दरवाढीच्या विरोधात विविध आंदोलन करण्यात आले होते. याची दखल घेऊन केंद्र शासनाने त्वरित राज्यात पेट्रोल, डिझेल आणि सिलेंडरच्या दरामध्ये कपात केली. या अनुषंगाने MURTIJAPUR राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने माजी आमदार तथा सहकार नेते भैयासाहेब तिडके, तालुकाध्यक्ष गौरव ढोरे आणि जिल्हा उपाध्यक्ष सचिन गावंडे यांच्या मार्गदर्शनात एच पी पेट्रोल पंप येथे नागरिकांना पेढे वाटप करून जल्लोष करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या युवकांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी शहराध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शुभम मोहोड, दिनेश राऊत, निखिल ठाकरे, वैभव ढोरे, आदित्य वानखडे, राज तिवारी, रवी गोयकर, शुभम धामणे, यश तोडले आदी राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
युवक काँग्रेसच्या वतीनं आज जे अ, पेट्रोल दरवाढ झाली होती, राज्यभरात जे एवढे मोठे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेसनं केले आहे, त्याचाच हा दणका केंद्रीय सरकार यांना पडला. त्यामुळे आज आम्ही MURTIJAPUR येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस व शहरच्या वतीने आम्ही आज इथे पेढे वाटप आंदोलन केले आहे. तरी सर्वांचं श्रेय आम्ही आमच्या पदाधिकारी व प्रदेश अध्यक्ष यांना देतो आणि जिल्ह्याच्या सगळ्यांना देतो.
बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, MURTIJAPUR.